Shree Swami Samarth. कापूर आणि लवंगांचे चमत्कारिक उपाय. कापूर आणि लवंग यांचा एकत्रित वापर केल्यास नशीब उघडतं असं म्हटलं जातं. जीवनात प्रगतीचा मार्ग सापडतो. यासोबतच कुटुंबियांमध्ये होत असलेली भांडणही थांबू शकतात. यासाठी लवंग आणि कापराचा उपयोग नेमका कसा करायचा याबद्दल जाणून घेऊया. पहिला उपाय, घरात सुखसमृद्धीसाठी 5 लवंगा, 3 कापूर आणि 3 मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळा. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घरच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. पूर्णपणे जळल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. दुसरा उपाय, जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. तिसरा उपाय, कापराच्या वड्या आणि 5 लवंगा लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. चौथा उपाय, लवंग आणि कापुराचा उपाय केल्यास शत्रू तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाहीत. कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करा. यासोबतच 5 लवंगा आणि कापूर एकत्र जाळून हनुमानजींची पूजा करा. यानंतर त्याचे भस्म तिलक म्हणून कपाळावर लावावे. असे केल्याने शत्रूपासून लवकर मुक्ती मिळते. पाचवा उपाय, लवंग कापुराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे. यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटांपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. सहावा उपाय, जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर यासोबतच सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीत प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा आणि प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल. सातवा उपाय, जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबतच तुमचे अडकलेले पैसेही परत मिळतील. आठवा उपाय, आर्थिक समस्या भेडसावत असल्यास लवंगाचे तुकडे आणि कापूर किचनजवळ एका भांड्यात सकाळ संध्याकाळ जाळा. या उपायाने धनहानीच्या समस्या दूर होतील.
नववा उपाय, घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण झाला असेल तर ते कापराच्या 2 वड्या ठेवाव्यात. कापराच्या वड्या विरघळल्या की पुन्हा 2 वड्या ठेवाव्यात. असे नियमितपणे करत राहावे. असे केल्याने काही कालावधीनंतर वास्तुदोष नाहीसा होतो असे मानले जाते. दहावा उपाय, सकाळी आणि संध्याकाळी पूजेच्या वेळी कापुराने देवतांची आरती करा. ही आरती करताना कापुराबरोबर 2 लवंगा घ्या. या उपायाने घरात सुगंध पसरून घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. याशिवाय घरातील क्लेश सुद्धा कमी होतात. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला SUBSCRIBE जरूर करा. धन्यवाद.